सो हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज एक नवीन दिवस, एक नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आज आपण जाणार आहोत समृद्धी महामार्गने शिर्डीला, शिर्डी साईडला. शिर्डीमध्ये एक गाव आहे, त्या गावामध्ये आपण स्टे करणार आहे आणि बॅक टू कराड साईडला जाणार आहे आपण आपल्या गावी. सो इथलं शिर्डीमधलं काम करून निघणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल.
चिंच किती जुना चिंच असेल या.
हा, जुन्या चिंच आहे. उन्हाळ्यात भरपूर चिंचा भेटत असतील ना या एरियात?
हम्म. माझ्या आत
कितीतरी झाडं कंटिन्यू आहेत.
माझ्या आत्याकडे पण काही झाड आहे, काही जमीन आहे.
सो मित्रांनो, आम्ही घरी आलो साधारण एक साडेसहा वाजलेले आणि घरात आल्या आल्या एक वेगळंच दृश्य बघायला भेटलं.
मग पाठ.
आपल्या ह्या गावी गावचं जे घर होतं ते कायम बंदच असतं, तिथं चोरी झाले आणि बाहेरचं जे मेन लॉक असतं ते कापलं गेलं आहे एक्सलेट भेटणं. आणि पुढे बघा दृश्य तुम्ही.
नाही रे, भांडी नेली ना. हे काय हे काय तिथले सर्व भांडे नेले.
भा भांडी होती का?
भांडीच गायब केली माझे. भांडे नेले सर्व.
कोणते नेले?
हा, इथले भांडे नेले. आता त्या बेडरूम मधले किती भा- भांडे नेले का? हे बघ, इकडं जाऊन सामान नेलं.
काय होतं सामान अरे?
आपलं इंडक्शन शेगडी, त्याचे भांडे, इकडे कुकर मोठे, त्याचे भांडे होते. मोठे मोठे वस्तू ठेवल्या होत्या इथे.
आत बघ की उद्ध्वस्त किती केलं.
आता त्या बेडरूम मधले पण नेलं असेल मग सर्व काढून.
अरे बापरे.
हे आत्ताच आहे, चिखलाचे पाय दिसत आहेत ना.
आणि वरती वगैरे काय काय बॉक्स रिकामे केले सगळे.
वरती पण होतं ना ते, त्याच्यात पण आहे ना सामान.
दिनेशला कॅमेरेला.
हे काय, इथले सर्व डबे सोडले वाटतं, जागा नसेल म्हणून न्यायला.
हे सगळं उद्योग.
गांधी बिंधे कशाला काढले त्या ह्यानं?
ते काम कर.
तिथं वर काय? अगं थांब आई आधी.
भेटेल भेटेल. अवघड आहे कसलं बेकार कपाट फोडून टाकले.
अवस्था करून ठेवली आम्ही. कपाट तोडून मोडूनच टाकले ना. चिखलाचं पाणी.
गाडी कुठं घेऊन जाईल बोललो, एवढं गेट आहे, हे ते.
हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर आम्ही Police कंप्लेंट वगैरे करायला गेलेलो. Police कंप्लेंट केली, पण थोडं पोलिसांनी पण चांगला सपोर्ट केला. मेन दरवाजातलं लॉक तोडून पाठीमागचा जो दरवाजा होता बॅक साईडचा, तिथून त्यांनी एंट्री केली आणि रात्रीचंच सामान बरेचसं बाहेर काढलं आणि घेऊन गेले सगळे. आता ह्या ठिकाणी आपल्याला ह्या घरामध्ये राहता येत नाही, कारण की इथे फिंगरप्रिंट वगैरे पोलिसांना घ्यायचे होते आणि बरेचसे इन्क्वायरी वगैरे.
ते का नाही?
उद्या सकाळी दिसते ना आपल्याला पायाचे ठसे कुठे गेले.
हो, पण तिथं दुसरे कोणी जायला नाही पाहिजे, नाही तर आपले पाय उठायचे
लाईट बंद केली मी.
त्याच्यामुळे मी चोर सावध होईल.
हा,
हे चार पाच जणांची शाळा असेल.
एका दोघांचं काम नाहीये.
हा, दोन माणसं.
नाही नाही
मला मला ना रात्रीच वाटत, कारण रात्री लाईट जायची.
सो हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा एक नवीन दिवस, एक नवीन मॉर्निंग. आज ही मॉर्निंग बॅड मॉर्निंग आहे, कारण आपण आलेलो कोर्टाच्या कामासाठी. पण एक इथं शिर्डीमध्ये आहे आणि इथे एक वेगळाच भयानक प्रकार घडला. आपल्या शेजारी ठेंगे साहेब राहतात, मिलिंद ठेंगे ॲडव्होकेट आहेत आणि त्यांचं कोर्टामध्ये काम होतं म्हणून आलेलो इथे शिर्डीमध्ये. सो त्यांच्या गावी आलो. गावी घर आणि क्लायमेट, वातावरण तुम्ही तर येताना बघितलंच, पण खूप छान आहे असं रानात मोकळं वातावरण, खुलं वातावरण आहे. त्यांचं घर दाखवतो आणि घराची अवस्था दाखवतो. मी आज पहिल्यांदाच असं काहीतरी प्रकार बघतोय. हा बंगलो आहे आणि बंगलोच्या समोर आहे अशी जागा, रोड टच, ड्रीम हाऊस जसं असतं ना आपलं, सेम तसं आहे. आणि ही अवस्था बघा, हे लॉक आहे घराचं. आम्ही यायच्या आधी लॉक तोडलेलं, घरामध्ये चोरी वगैरे झाली. हे बघा, हे लॉक तोडलं चोरट्यांनी, सगळं वस्तू चोरून घेऊन गेले. हे कपाटामध्ये छोटे मोठे भांडी वगैरे होते, कोच. हे आम्ही आलेलो भाजी वगैरे घेऊन, बाजार घेऊन, सगळं आहे तसं राहिलं. घर खूप छान आहे, पण सगळं अस्ताव्यस्त आहे सध्या. हे बघा, आतमध्ये बेडरूम, किचन वगैरे दाखवतो. हे बघा, बॅग इथे टाकले, हे चपलाचं ठस्स वगैरे. हे बेडरूम आहे छोटंसं. बेडरूममध्ये सगळ्या गाद्या जशा आहेत तशा आहेत. काल कंप्लीट केली Police स्टेशनमध्ये आणि आज पंचनामा करण्यासाठी त्यांचे डॉग स्क्वॉट वगैरे येणार आहेत, फिंगरप्रिंट वगैरे घ्यायसाठी. कपाट बघू शकता, कपाटातलं सगळं लॉक तोडून साहित्य घेऊन गेले. खूप नुकसान झालं यांचं. घर खूप छान आहे, पण हे बघा, ही दुसरी बेडरूम आहे. दुसऱ्या बेडरूममध्ये गाद्या वगैरे सगळ्या अस्ताव्यस्त केले, सगळ्या हे पूर्णपणे भरलेलं, जसं आपलं नेहमी रेग्युलर सगळ्यांच्या घरात साहित्य असतं असं बेड बेडच्या आतमध्ये भांडी वगैरे खूप छान छान नवीन नवीन सगळ्या गोष्टी होत्या भरलेल्या त्यांनी. ते सगळं चोरीला गेलं, चोरट्यांनी घेऊन गेले. हे कपाट बघा, सगळं रिकामं केलं. कपडे वगैरे नवीन नवीन कपडे होते, बाबांचे जुने कपडे होते ते पण नाही सोडली. जुनी नवीन जेवढं भेटेल तेवढं, जेवढं भेटेल तेवढं घेऊन गेले. हे डबा फक्त राहिला त्यांच्याकडनं, तो पण इथं पडलेला होता, इथं दुसरा आहे, इथं वर उचलून ठेवला. पण नंतर ते बोलले कोणी कशाला हात लावू नका, कारण फिंगरप्रिंट वगैरे चोरांचे सापडतील. आणि ही किचनची अवस्था बघा. किचनमध्ये इथं दोन सिलेंडरचे टाक्या होत्या, त्या पण घेऊन गेले. आणि बऱ्यापैकी बर्नर वगैरे, हे बघा, बर्नर पण नाही सोडले वरचे, सगळं घेऊन गेले. भांडी वगैरे भरपूर होते बऱ्यापैकी. आणि तिकडलं लॉक तोडलं आणि ह्या डोरनं बाहेर घेऊन गेले. तिकडलं आतनं डोर लॉक केलं आणि इथून रात्रीचं घेऊन गेले. जर आम्ही ते एकवीस तारखेला आलेलं आणि आज एकतीस तारीख आहे, सो त्यांनी दहा दिवसाचाच गॅप राहिला, येऊन गेलेले ते एकदा. दहा दिवसात एवढंच हे केलं. आणि जर आलेच, आम्ही आता आलोच नसतो तर अजून पण राहिलेलं जे साहित्य तुम्ही बघताय ते पण राहिलं नसतं, हे पण घेऊन गेले असते चोरटे. इथे सिलेंडरच्या दोन बाटल्या बाटलं होतं आणि अशीच एक पाण्याची टाकी होती मोठी, ती पण घेऊन गेलेत. हे पायाचे ठसे, हे चिखलाचं पाय, हे बघ, हे वरचं काढण्यासाठी चिखलाचं पाय वगैरे तसंच वन उठलेलं आहे तिथे. जर बघितलं नसतं ना मग ह्याने पंखे सुद्धा टाकले नसते, पंखे, पडदे, खुर्च्या सगळं गायब केलं असतं.
आम्ही एवढे एक्सायटेड होतो इकडे आलेलो राहायला. वातावरण बघितलं ना कसं आहे, मस्त ग्रीनरी वगैरे, कंपाऊंड वगैरे, मस्त घर बांधलंय. आणि इथून वरती जाण्या टेरेसवर जाण्यासाठी रोड आहे, म्हणजे ग्रिल आहे. वरती पण मस्त मोकळी जागा आहे. सो मित्रांनो, आता आपण आहे निमगाव वाकडामध्ये. हे लासलगावच्या जवळ आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी इथून नाशिक काहीतरी दीड तासावरती आहे आणि हे खूप आतमध्ये आहे. आणि या ठिकाणी एक सी एन जी पंप भेटला, जो सकाळी नऊ वाजता चालू होतो आणि एकच गाडी येते इकडे. तर तुम्ही ह्या एरियात कधी आला ट्रिप घेऊन किंवा ह्या लोकेशनला, तर इथे सी एन जी अवेलेबल होतो सकाळी नऊ वाजता आणि एकच गाडी येईल. सो बघूया आपण किती बसतोय आणि कितीमध्ये फुल होतंय. इकडे थोडंसं रेट जास्त असणार अशी शक्यता आहे, कारण खूप लांब आहे नाशिक सिटीपासून. भारत पेट्रोल पंपावरती हा पंप आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन देईन यायचा, इझिली तुम्हाला भेटून जाईल. या ठिकाणी ब्याण्णव रुपये पर के जी गॅस आहे. रेट ब्याण्णव रुपये पासष्ट पैसे. म्हणजे थोडक्यात सातारा आपला हायवेला पण सेम रेट आहे पुण्याच्या पुढे, आणि ते पण सेम रेट आहे बऱ्यापैकी. प्रेशर चांगलं असणार आहे कारण गाडी आत्ताच आले, तासभर झालाय.
हो, पण तिथं दुसरे कोणी जायला नाही पाहिजे, नाही तर आपले पाय उठायचे.